किटले आणले सगळे? किटले आणले सगळे? किटले आणले सगळे?
आता झपाक झपाक झपल्या ही देऊन मोकळी झाली असं.
ना.
नाही काय दूध दिला नाही नाही.
कोलोट्याचं घर कसं आहे? कोलोट्याचं घर. हे हे काय हे करते?
दुधाची चरबी आहे.
दुधाची काय काल दूध मग खाल्लं नाही ना.
ही काय असं करते? दूध काय कमी आहे मिळतो काय ना तिला? हं? बघ.
पाच दिवसाची वाटतच नाही ती, पाच सहा दिवसाची.
मग
<laughs>
दुधाची चरबी आहे ती. आणि ह्याला पण दुधाची चरबी आहे. बघ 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 बघ.
हा डायरेक्ट कसा का तिथे प्यायला जातो दाव तोडून?
होय, आता सोडली ना मी त्याला.
त्याला पण ना जरा त्याला ना आतापासून क्वार्टर पण क्वार्टर करूया का इथं? हा.
त्याला करायचंय पोटाला बारकासा.
क्वार्टर.
ह्याला ह्याला ना मी
हो, ह्या काळ्याला लहानपणापासून ना फिरायची सवय ठेवू.
गेला घरी गेला.
भुरगा येईल तेव्हा त्याला पण घेऊ. दूध आहे का? मस्ती लय करतोय.
आज भारी गेला नाही, मला वाटलं पियाला असेल. काम ठेवलाय तुझा थांब.
लक्ष्मी लक्ष्मी पण भारी वरती राहायला लागले. ह्याला मारल्याशिवाय काय सुचतच नाही. त्या ह्याच्या पायाचा बरा आला काय बघा पाहिजे. पायाचा.
पाना चोरला ना लगेच. हो.
वासासाठी.
हम्म.
होईल तेवढा काढा दूध.
बरं झाला देरान तांब्या भरतो.
<laughs> लय मस्ती करू मोठी. मस्ती काय करते?
आपला बैल पण म्हणतात आहे खाली आपाचा म्हणत.
कुठं आहे तुला माहीतच नाही, तुझा आपला चांगला. माझी गुराची मला खात्री आहे. आता त्या त्यांच्या गुरांसंग ते आपले दोन भाव पाडे आले ना, तिघी जणी हाया कोंडीने हाया दोघी लक्ष्मी पार्वती, पण गावात नाही गेले या.
हा. <laughs> हा काय करतोय? काय करतोय असा का त्याचा बघून मारायला सुरुवात करतोय?
त्यांना पण दूध काढाय ना माणूस लई चालाक लागतो.
ह्याला कोटरा करून ना आणि त्या मोरेला ह्याला बांधायचे, फिरत राहतील.
तू सुटकेस लक्ष्मी, तुला बांधले बांधली नव्हती काल मी बांधली होती.
आपण गेली नाही इकडं तिकडं.
नाही.
हो. <laughs>